नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना अवकाली आहे 51 क्विंटल, किमान दर 5700 रुपये, कमाल दर 8200 रुपये, सर्वसाधारण दर 7200 रुपये जात आहे काबुली हरभरा. पुढील बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड, अवकाली आहे 63 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5410 रुपये, सर्वसाधारण दर 5350 रुपये. तसेच पुढील बाजार समिती अकोला, अवकाली आहे 85 क्विंटल, किमान दर 6150 रुपये, कमाल दर 8010 रुपये, सर्वसाधारण दर 7800 रुपये जात आहे काबुली हरभरा. तसेच पुढील बाजार समितीत पुणे, अवकाली 42 क्विंटल, किमान दर 7200 रुपये, कमाल दर 8000 रुपये, सर्वसाधारण दर 7600 रुपये.